इतर दिवशी 5 ते 6 तासात लागणारं दही थंडीच्या दिवसांमध्ये 10 तास उलटून गेले तरी लागत नाही. तर आज आपण थंडी स्पेशल दही कसं लावायचं, कुकरमध्ये अगदी झटकीपट दही लावण्याची सोपी पद्धत पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ थोडाही आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आपण अर्धा लिटर गाईच्या दुधापासून दही बनवणार आहोत. तर गाईच्या दुधाऐवजी तुम्ही म्हशीच्या दुधाचा वापर केला तरी चालणार आहे. तर हे अर्धा लिटर दूध आपण पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर दुधाची बॅग पातेल्यामध्ये घालताना आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा नाही आहे. पाणी घातलं तर दही लागल्यानंतर त्याला भरपूर असं पाणी सुटतं, त्यासाठी आपल्याला इथे पाणी वापरायचं नाही आहे. तर कमी गॅसवर आपण हे दूध छान उकळून घ्यायचं आहे. दूध आपलं चांगलं उकळून झालेलं आहे. मी हात लावू शकते इतकं पातेलं गरम आहे. तर आपल्याला अतिशय गरमही दूध नकोय आणि अतिशय कोमटही दूध नकोय, तर आपलं बोटाला गरम सोसेल इतकं गरम हवं आहे ते. असं बोट घालून दुधाचं टेम्परेचर चेक करायचं तर दूध गरम लागत आहे, कोमटही नाही, थोडंसं गरम आहे. तर आपल्याला असंच गरम दूध हवं आहे. यानंतर आपल्याला विरजण हवं आहे. तर विरजनासाठीचं जे दही आहे ते आपल्याला फ्रीजमधलं अजिबात घ्यायचं नाही, दहीसुद्धा रूम टेम्परेचरवरचंच असायला हवं. तर 2 चमचे दही आणि 2 चमचे पाणी घालून मी याला विरजनाला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता हे विरजण आपल्याला या दुधामध्ये घालायचं आहे. दही पटकन आणि चांगलं दाटसर लागण्यासाठी आपल्याला अजून एक खास ट्रिक वापरायची आहे. तर इथे मी एक तांब्या घेतलेला आहे आणि विरजण लावलेलं जे दुधाचं पातेलं आहे ते आपल्याला या तांब्यामध्ये थोडंसं घालून हे शेक करायचं आहे. कमीत कमी 3 ते 4 वेळा हे दूध आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. यामुळे ते विरजण आपल्या दुधामध्ये चांगलं मिक्स होतं, फेसाळतं आणि हलकं होतं. तर थंडीच्या दिवसांमध्ये ही ट्रिक वापरणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता हे चांगलं शेक झालेलं आहे. आता आपल्याला अजून एक ट्रिक वापरायची आहे, ती म्हणजे कुकरची. तर आता आपल्याला घ्यायचं आहे कुकर आणि कमीत कमी मोठ्या गॅसवर 2 मिनिटांसाठी आपल्याला हा कुकर चांगला प्रीहीट करून घ्यायचा आहे. तर इथे गॅस मोठा केलेला आहे आणि झाकणही ठेवून द्यायचं आपण त्यावरती, झाकण लावायचं नाही, फक्त ठेवून द्यायचं आणि 2 मिनिटांसाठी चांगलं कडकडीत याला गरम होऊन द्यायचं. आता आपला कुकर चांगला गरम झालेला आहे, गॅस बंद करायचा आणि कुकरमध्ये जे भांडं बसेल ते भांडं आपल्याला घ्यायचं आहे आणि विरजण लावलेलं आपलं जे दूध आहे ते या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता आपण जो प्री हीट करून घेतलेला कुकर आहे त्यामध्ये हे दही लावलेलं भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. कुकर गरम आहे तर पकडणे पकडून आपण यामध्ये हे भांडं ठेवून देऊया. आता या दही लावलेल्या भांड्यावरती आपल्याला एखादी प्लेट झाकून ठेवायची आहे आणि प्लेट झाकून ठेवल्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि झाकण बंद करून आपल्याला अशा ठिकाणी हे भांडं अशा ठिकाणी हा कुकर ठेवायचा आहे जिथे आपला वारंवार हात लागणार नाही. कुकर आपण चांगला प्रीहीट करून घेतलेला आहे, यामुळे यामध्ये एक उष्णता निर्माण झालेली आहे आणि या उष्णतेमुळे आपलं दही लवकर लागण्यास मदत होते. आणि साधारण 4 ते 5 तासानंतर आपण हा कुकर उघडून बघत आहोत तर दही लागलंय की नाही. तर पाहू शकता इथे दाटसर असं दही लागलेलं आहे, अगदी डेअरीसारखं. आता दही लागल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला कमीत कमी तासाभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर फ्रीजमध्ये आपण एक तासाभरासाठी ठेवून देऊया आणि मग आपण हे दही चेक करायला घेऊया. तर 1 ते 1.5 तास मी फ्रीजमध्ये दही ठेवलं होतं आणि पाहू शकता मस्त क्रीमी, दाटसर आणि अगदी आईस्क्रीमसारखं हे दही झालेलं आहे. चाकूने सुद्धा तुम्ही याच्या वड्या कापल्या तर अगदी खरवसासारख्या वड्या पडतील, इतकं सुंदर दही लागलेलं आहे आणि पाण्याचा थोडाही अंश यामध्ये नाही आहे. तर पाहू शकता इथे मी पळीने थोडंसं काढून दाखवते. तर हे पहा, अतिशय क्रीमी, दाटसर आणि अगदी लोण्यासारखं मलाईदार हे दही लागलेलं आहे. आपण दूध उकळताना यामध्ये पाणी घातलं नव्हतं आणि नेहमीपेक्षा खूप लवकर हे दही लागलेलं आहे. भरपूर थंडी पडलेली आहे, आमच्या घरी रोज दही लागतं आणि मागचे 2 ते 3 दिवस मी आपलं नॉर्मल दही लावत होते. 10 तास उलटून गेले तरी दही लागत नव्हतं, पण कुकरची ही ट्रिक वापरल्यामुळे खूप पटकन मला दही तयार मिळालं अगदी 5 तासाच्या आतमध्ये. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरून दही नक्की बनवून बघा, नक्कीच फायदा होईल.